आकाश मुके अन फिके चांदणे तरी गातसे वारा ओला सूर. आकाश मुके अन फिके चांदणे तरी गातसे वारा ओला सूर. हा घनात भरला जळात झरला कोसळला पाऊस कुठेतरी दूर. हा घनात भरला जळात झरला कोसळला पाऊस कुठेतरी दूर. घेऊन पोटी ठेवून ओठी हा सांगत आला दूरदेशीचा गंध. घेऊन पोटी ठेवून ओठी हा सांगत आला दूरदेशीचा गंध. चाहूल दारी पाऊल वाजते अंगणात नाचत धारांचा छंद. चाहूल दारी पाऊल वाजते अंगणात नाचत धारांचा छंद. पाऊस असा घनघोर वर्षतो, पाऊस असा घनघोर वर्षतो अन साऱ्यांची त्रेधा तिरपीट करतो. पाऊस असा घनघोर वर्षतो अन साऱ्यांची त्रेधा तिरपीट करतो. तो वरुनी पाहतो आणि हासतो गडगडुनी मग साऱ्यांना भिववितो. तो वरुनी पाहतो आणि हासतो गडगडुनी मग साऱ्यांना भिववितो. वर्षाव थांबतो पुन्हा वर्षतो संगे घेऊन असा स्वर्गीचा नाद. वर्षाव थांबतो पुन्हा वर्षतो संगे घेऊन असा स्वर्गीचा नाद. मी पुन्हा ऐकते पुन्हा रुजविते मनात आली वरुनी ओली साद. मी पुन्हा ऐकते पुन्हा रुजविते मनात आली वरुनी ओली साद.